सोलापुरात मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळा सोलापुरात दहा डिसेंबर रोजी मानवाधिकार दिनानिमित्त समाज कल्याण हॉल रंगभवन इथं मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीनं मानवाधिकार दिन साजरा करण्यात आला यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कामगार नेते विष्णू कारमपुरी महाराज होते कार्यक्रमात प्रमुख मान्यवर म्हणून एस आर फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार वाहतूक संघटना संयुक्त महासंघचे संस्थापक अध्यक्ष रियाज सय्यद अखिल भारतीय जनजागृती संघटनांचे प्रदेश अध्यक्ष इब्राहिम जमादार ज्येष्ठ पत्रकार अन्सार तांबोळी उपस्थित होते प्रमुख मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी महबूब काद्री प्रवीण चांदेकर परवेज मुल्ला अकबर शेख मीर महम्मद खान मुर्तुद शेख मोहसिन बागवान व मानवाधिकार संरक्षण संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न केले आणि उपस्थित बंधू आणि भगिनी मानव अधिकार हा विषय खूप मोठा आहे त्याच्याबाबत बोलणं म्हणजे हिंदीमध्ये म्हणतात चुरज व रोशनी आहे पद्धतीने कंदी लाखण्यासारखो इतकं मोठं विषय आहे त्या विषयाला हाताळत सागरीबाईने जो प्रवास केलेला आहे त्या प्रवासाला आणि त्यांच्या सर्व त्यांच्या सरकारी टीमला मी वैयक्तिकरित्या माझ्यातर्फे आणि माझी संघटना अखिल भारतीय जनजागृती संघटनेतर्फे शुभेच्छा देतो मानवाधिकार आहे काय अनेक वेळा मला विचारण्यात येतो मानव अधिकार आहे काय आमच्या इथे नेते आहेत महाराज मानवांना मानवाला हक्क मिळवून देण्यासाठी कायम चौरुफी भांडणार आदर्श घेऊन आम्ही चालतो आता हे मानव अधिकाराचे विषय म्हणजे आहे ना आपले आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विषय आपल्या डोक्यावरती देतात म्हणून माझ्या उर्दूचे एक प्रसिद्ध कवी होते रिदा फाजरी साहेब त्यांनी मानव अधिकाराबद्दल दोन लाईन लिहिलेले आहेत ते अतिशय चांगले आहे जर आपण सर्वांनी मिळून असं केलं तर मानवाचे नाही तर आहे ना सर्व पशु पक्ष्यांचे पण संरक्षण होईल अशी मला खात्री वाटते ते म्हणतात गुजरो जो बाग असेल तो दुवा करते चल गुजरो जो बाग असेल हुआ करते चलो जिसमें किले हैं फूल जिसमें किले हैं फूल वो डाली हरी रहे जब आमी विचार के लिए जा डाली वर जो फूल आलेला है ते हिंदी रहेगी तो आपका कायम विकास हुई है जब आमी विकास के आमी विचार के लिए तब बारों मानव संरक्षण मानव आचरण पण संपूर्ण हक्काचे संरक्षण होईल असं मला वाटतं प्रत्येकानी फक्त माझ्या कसं भला होईल हे विचार करणारा मानव मानव हक्काचे रक्षण करू शकत नाही मी जातीत बाईच्या स्पष्टपणे सांगितलेलं आहे अनेक वेळा माझ्याशी भेटतात दुकानात येऊन चर्चा होती मी प्रत्येक वेळा हे समजतो मी कोण आहे हे विचार करू नको मी दुसऱ्या करू हे विचार करा जेव्हा मा माझ्या मनातील मी दुसऱ्यासाठी काहीतरी करू शकतो दुसऱ्यांना काहीतरी फायदा देऊ शकतो आणि जेव्हा जे फायदा पोचवितो एका एका न पद्धतीने मी माझ्या हातनं मानवाची काहीतरी सेवा झाली म्हणजे माझ मानव अधिकाराचे संरक्षण झालं असं मला वाटतं आता बोलणारे वक्ते पण भरपूर आहे वेळ पण खूप होत आहे जास्त काही न बोलता राहिकाई आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांनी माझे मनोगत शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय मार्गदर्शन <स्था> सामने बैठे हुए सभी मेरे माँ बहन और भाई मानवाधिकार की एक छोटी सी परिभाषा से इतना बताना चाहूँगा तो कि आज के वक्त में जितने ज़्यादा मानवाधिकार के संगठन होंगे और उनके मार्फत जो काम होंगे वो बहुत कीमती क्योंकि आज के दौर में जो देखा जा रहा है हर एक देश में

आप पर जो जद्दोजहद करते हैं जो मेहनत करते हैं तो मैं उस मेहनत को सलाम करता हूँ। क्योंकि ये आसान काम नहीं है कि एक आज की दो दिन में गवर्नमेंट से या सरकार से या शासन से लड़ना क्योंकि हम लोग देखते हैं कि जब भी हम लड़ने के लिए निकलते सबसे पहले तो वही लोग हमारे कदम खींचते हैं जिनको इसकी कुछ मालूम नहीं तो वो ऐसे उन्होंने आप तक नहीं तो एक 500 रुपए की काम लेकिन उनके वक्त उनके गुणवा के लिए 50 रुपए तो कहीं ना कहीं उनको उसकी काम की बोझ नहीं तुल रही तो आप करोड़ों काम में जो मजबूती दे रहा हूं तो ताकत है और मानव नदी संरक्षण समिति जो आयु ने बनाई है आज तक 16 इतने अच्छे काम उनके बावजूद मैं समझो कहीं अच्छा चल रहा है या फिर यहाँ पे माता के में बोलो या जहाँ पे भी तो उसके लिए भी आप आवाज उठाओ आपके साथ माध्यम संगठन से युक्त धंधे से धंधा लगा के साथ करेंगे और आप सभी को माता अधिकार दिवस की शुभकामनाएं देता हूँ जय हिंद जय भारत जय माता